आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी अन झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी अन झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व सामने गोळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला.
या अभियानाअंतर्गत मी आज या ठिकाणी हजर झालो. त्यामध्ये मला बऱ्याच गोष्टी पाहायला मिळाल्या, जसं की <clears throat> जुने खेळ, क्रीडा स्पर्धा, त्यामध्ये विटीदांडू असेल, आणखी रस्सीखेच असेल, असे विविध खेळ पाहण्यास मिळाले. आणि या शाळेची सुंदरता, स्वच्छता आणि बोलक्या भिंती, म्हणजे ज्याच्यावर सुंदर असे सुविचार लिहिले अशा या भिंतीवर, आणि बँक, बचत बँक, मुलांसाठी आयुष्यात बचत कशी करायची यासाठी सरांनी, पवार सरांनी विशेष सहकार्य केलं त्यामध्ये, की मुलांकडून आलेले पैसे जमा करून घ्यायचे आणि त्यांना वेळेवर गरज भासल्यास ते पैसे त्यांना प्रामाणिकपणे द्यायचे, असं या ठिकाणी मला आढळून आलं. त्या शाळा समितीने मला बोलण्याच्या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल पवार सरांचे आणि मॅडमचे मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.